एकतीस दहा एकतीस तारखेला रात्री एक वाजून त्रेचाळीस मिनिटांनी मी त्यांना प्रपोज केलं.
लव्ह मॅरेज का अरेंज मॅरेज? आपण लगेच वळखतो.
लव्ह मॅरेज आहे.
कोणी कोणाला विचारलं?
मीच की त्यांना विचार, त्यांचं धाडस
हा,
त्यांचं धाडस होतं, मीच विचारलं त्यांना.
त्यांचं धाडस होईना वे. ए व्हिडिओ काढ रे, थांब जरा. ताईला सोशल मीडिया व्हायरलच करूया, थांब जरा. का बरं त्यांचं धाडस होत नाही?
आता काय माहिती, त्यांनाच माहिती.
दादा गरीब आहे का?
हम्म. नाही,
मग त्यांचं का धाडस होत नाही?
तुम्ही हलगी लावा की.
नाही नाही, आधी लव्ह स्टोरी सांगा. कोणी कोणाला विचारलं आणि काय झालं, कसं विचारलं सांगा, आम्हाला ऐकायचं आहे. इंटरेस्ट वाढला की नाही आपला?
एकतीस दहा एकतीस तारखेला रात्री एक वाजून त्रेचाळीस मिनिटांनी मी त्यांना प्रपोज केलं.
काय म्हणला त्यांना? प्रपोज केलं म्हणजे ए चल राशन कार्ड माझं नाव नोंदव असं म्हणलं असेल थोडी. प्रपोज म्हणजे कसं?
माझी फ्रेंडशिप मध्ये होतो, त्या मिस बोलल्यानंतर मी म्हणलं की मला पण मिस व्हायचंय तुमचं,
तुमचं मिस व्हायचं आहे की हो. मग मग ते काय म्हणले पुढं?
चालतंय की फौजन करतो म्हटलं.
चालतंय की म्हणले होय? बरं बरं, दादाचं कौतुकच आहे. जाताना नंबर घेऊन जातो. I I ग, I A I, अगं आहेस का? आय कशी हसत्या, पावसात बेडक्या खुश झाल्या गत. आय हात वर कर. सासू आहे का आय आहे?
चुलच तसं
चुलीतली सासू आहे. या इकडं, ताईला मिठी मारा, मुका घ्या. किती धाडशी ताई आहे माझी. इकडं या तुम्ही, इकडे ना तर ताईला तिकडे फेकून मारीन.
चुलल काय?
उचलन तसं फेकून ना, असं असं पाठवून. ह्यांनी माझाच कार्यक्रम चालू केलाय की हो. पुढच्या वर्षी यांनाच बोलवा वहिनी. ताईच्या धाडसासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. याला म्हणायचे छत्रपती शिवाजी महाराजांची रणरागिणी. असंच पाहिजे, हात वर करून जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. वार नाही तलवार आहे, समशेरीची ती धार आहे, स्त्री म्हणजे राख नाही, धगधगता अंगार आहे, धगधगता अंगार आहे. आणि ताईंचा डान्स हलगी. तुम्ही काय बघताय? हा लाव रे बाबा हलगी. तुम्ही करा की मी करतो. काय?
पुढे घे जरा, फास्ट घे. ताईला पाव किलो वजन कमी करायचं आहे. माते भंडारा, माते भंडारा, माते माते भंडारा. हा आमची मूड द्या, तुला बी मजा येते वे. तुला बी हाणला पाहिजे लागा. या ताई डान्स करते त्या भेटतोय मी. हा बायको सोडून कोणाला भेट नाही मी. हा करा होताय तुम्ही काय बास बक्षीस देणार आहे तुम्हाला, करा. हे सलाईनवर आहे नक्की? ह्यांनी डॉक्टरला सलाईन लावले का डॉक्टरने ह्यांना? असं कसं ताई
खरंच सलाईनवर तो तीन दिवस आता आलोय तुमचा ग- खेळ आहे म्हणून इकडं. खरंच तर पटत तसं विचार त्यांना.
सांगावं पटत नाही मला, खोटं बोलते त्या. असं का सांगून राहिलाय? मर्दागत खोळ्यागत बोलत्या त्या. हा काय झालं होतं तुम्हाला?
मला वे ताप, सर्दी, खोकला, कणकणी, अशक्तपणा.
नशिबी एवढ्यावरच थांबल्या. सारखं जाऊन येत होतं म्हटलं तर बरं डोक्याला ताप. दवाखान्यात ताईला बक्षीस द्या, जोरदार टाळ्या.
गरीबाची काय चेष्टा करायला?
तुम्ही गरीब, तुम्ही माझी चेष्टा करायला लागला इथं. अंबाबाईच्या नावानं चांगलं.
गरीबाची चेष्टा करतात कसं तर काजू बदाम खाऊन दिवस काढावलोय आम्ही.
यांच्यासारखी गरिबी सगळ्याच यावी. काजू बदाम खाऊन दिवस आम्ही आपलं चिरमुरं खातोया. दहा चिरमुरं खाल्ले की बास, ती बी पचत नाही. ती कुठं जाते तर कोपऱ्यात बसते ते कळत नाही. ताईंना बक्षीस द्या, जोरदार टाळ्या माऊलीसाठी होऊन जाऊ दे. चला गोल म्युझिक.